नमस्कार मंडळी, Snehas Recipe या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कांदा लसूण विरहित मसाले भात कसा बनवायचा ते बघूयात. तर याआधी आपण भाताचे खूप वेगवेगळे प्रकार बघितले, त्यामध्ये डाळ भात, त्यानंतर वांगी भात, मसाले भात, जिरा राईस, लेमन राईस, त्यानंतर कोरिएंडर राईस, तवा पुलाव, मटार पुलाव, मसाला पुलाव असे वेगवेगळे भाताचे प्रकार आपण बघितलेले आहेत. आणि हे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर त्या सगळ्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आज आपण कांदा लसूण विरहित अगदी पटकन होणारा चविष्ट असा मसाले भात कसा बनवायचा ते बघूयात. मस्त असा मसाले भात आणि वरून किसलेलं सुकं खोबरं आणि साजूक तुपाची धार अप्रतिम लागतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी 2 वाट्या कोलम तांदूळ घेतलेला आहे आणि हा तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर इथं मी कोलम तांदूळ घेतलाय, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. त्यानंतर इथं पातेल्यात 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि हे तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की घालूयात अर्धा चमचा जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की यामध्ये घालूयात अर्धा इंच किसलेलं आलं आणि हे परतून घेऊयात. आलं परतलं की त्यानंतर घालूयात 2 ते 3 तमालपत्र, 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालूयात आणि हे परतून घेऊयात. त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय तो घालूयात आणि हा टोमॅटो परतून घेऊयात. तर हा कांदा लसूण विरहित मसाले भात अगदी झटपट होतो आणि चवीला अतिशय अप्रतिम असा लागतो, तुम्ही नक्की बनवा. तर टोमॅटो परतला की आता यामध्ये घालूयात मूठभर शेंगदाणे. तर इथे मी कच्चेच शेंगदाणे घातलेले आहेत, तुम्हाला भाजून घालायचे असतील तर घालू शकता. आणि एक मध्यम आकाराचा बटाटा बारीक फोडी करून घेतलेला आहे तो घालूयात आणि परतून घेऊयात.
तर इथं मी शेंगदाणे कच्चेच घातलेले आहेत. तुम्हाला जर भाजून घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता, परंतु असे कच्चे शेंगदाणे घातले की भाताबरोबर खूप छान शिजले जातात आणि चवीला पण खूप छान लागतात. तर आपण हे व्यवस्थित परतून घेऊयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तर हे परतून घेतलं की आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून घेतलं की आता यामध्ये आपण धुवून ठेवलेला तांदूळ घालूयात. आता हा तांदूळ मिक्स करून घेऊयात. तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेतला की आता यामध्ये घालूयात गरम पाणी. तर आपण 2 वाट्या तांदूळ घेतला होता, त्यासाठी 4 वाट्या गरम पाणी घालूयात. मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात 1 चमचा गरम मसाला. मिक्स करून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता मध्यम आचेवर ह्याला एक उकळी काढून घेऊयात. तर मध्यम आचेवर ह्याला एक उकळी काढून घेतलेली आहे. तर यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर भात शिजेपर्यंत शिजवून घेऊयात. तर मंद आचेवर आपण भात शिजेपर्यंत व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे. तर इथं आपला कांदा लसूण विरहित मसाले भात तयार झालेला आहे. तर सर्व करूयात. मस्त असा मसाले भात आणि वरून किसलेलं सुकं खोबरं आणि साजूक तुपाची धार अप्रतिम लागतो.
तर इथं कांदा लसूण विरहित अगदी चविष्ट असा मसाले भात बनवून तयार झालेला आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.